मित्र हो, नमस्कार. खरं म्हणजे आरक्षणाचा विषय आता सर्वव्यापी ठरतो आहे. तो जातीतून, धर्मातून, राजकारणातून, अर्थकारणातून, संस्कृतीतून, शहर गावातून सगळीकडे तो विषय चाललेला आहे. आणि राजकारणाच्या दृष्टीनं तर हा अतिशय लोकप्रिय विषय झालेला आहे. मुख्य राखीव जागा कुणाला द्याव्यात, कुणाला देऊ नयेत, कुणाला कोणत्या कॅटेगरीत टाकावं, या सगळ्या चर्चा तरी होत आहेत. पण याचबरोबर सुरुवातीपासून एक चर्चा होते आहे, राखीव जागा जेव्हा जाहीर झाल्या तेव्हा तेव्हा पहिली दहा पंधरा वर्षे बहुतेक सगळ्या हिंदुत्ववादी संघटना राखीव जागांना विरोध करत होत्या. मग त्यांनी त्यांच्या मागणीमध्ये सुधारणा केली आणि राखीव जागा जातीनिहाय न देता त्या अर्थ आर्थिक स्थिती पाहून द्याव्यात, दारिद्र्य पाहून द्यावं, गरिबी पाहून द्यावी, एवढी त्यांनी सुधारणा केली. पुढे ह्या सगळ्या शक्ती सत्तेवर आल्या आणि समाजातला ट्रेंड पाहून त्याही जातीच्या मागे लागल्या. पण अजूनही एक वर्ग राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, तो सांगतो राखीव जागाचा निकष जात असता कामा नये, तर गरिबी असावी, अर्थकारण असावं. मुळात या लोकांना हा वाद निर्माण करण्यापूर्वी एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे. जेव्हा ह्या राखीव जागा एस सी एस टीसाठी लागू झाल्या तेव्हासुद्धा त्यावर अशी चर्चा झाली होती, यांनाच का राखीव जागा द्यायच्या, किती वर्षे द्यायच्या, पिढ्यानपिढ्या द्यायच्या का, या सनवार सर्वांवर चर्चा झालेली आहे. आणि त्या चर्चेत बाबासाहेबांनी घटना परिषदेमध्ये, बाहेर संसदेमध्ये अतिशय छान, तर्कशुद्ध आणि वैचारिक अशी उत्तरे दिलेली आहेत. मूळ ह्या राखीव जागा कोणाला होत्या? असा समाज जो शेकडो वर्षे इथल्या जात व्यवस्थेने त्याला पिळून काढलेला आहे, भरडून काढलेला आहे, माणूस म्हणून असलेली त्याची मान्यता हिसकावून घेतलेला आहे, त्याला कसल्याही प्रकारचं स्वातंत्र्य दिलेलं नाही, ताजं अन्न खाण्याचंही स्वातंत्र्य नाही आणि नवे कपडे घालण्याचंही स्वातंत्र्य नाही, आपली सावली दुसऱ्यावर पडू देण्याचं स्वातंत्र्य नाही, मंदिरात जाण्याचं स्वातंत्र्य नाही, संपत्ती बाळगण्याचं स्वातंत्र्य नाही, शिक्षणाचं स्वातंत्र्य नाही, स्थलांतराचं स्वा स्वा स्वातंत्र्य नाही, आपलं कौशल्य बदलाचं स्वातंत्र्य नाही. असा जो एक मोठा समाज होता तो अनेक वर्षे ह्या व्यवस्थेमध्ये भरडून निघाला आणि त्याने आपला माणूसपणाचा चेहराच गमावला.
स्वातंत्र्यानंतर जर स्वातंत्र्य सगळा सगळ्यांनाच मिळणार असेल तर या जाती पूर्वीप्रमाणे जात व्यवस्थेमध्ये भरडून निघाल्या तर ह्यांना स्वातंत्र्याचा काही उपयोग होणार नाही. राऊंड टेबल कॉन्फरन्सपासून बाबासाहेबांनी ही भूमिका मांडली की स्वातंत्र्य कोणाला मिळणार आहे आणि या वर्गाचं स्वातंत्र्यानंतर काय होणार आहे याचा विचार करा. हे गुलामच राहणार आहात का? हे पूर्वी धर्माचे गुलाम होते, मग मोगलांचे गुलाम झाले, मग इंग्रजांचे गुलाम झाले आणि स्वातंत्र्यानंतर ते पुन्हा आपल्याच व्यवस्थेतल्या उच्च जातीचे गुलाम होतील. हे नको आहे. यांना मुख्य प्रवाहात आणून इतरांच्या बरोबरीनं त्यांना जगण्याची संधी द्यायची असेल तर त्यांच्यासाठी काही वेगळ्या गोष्टी करायला पाहिजेत. शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये. त्यातून ही राखीव जागांची कल्पना पुढे आली. मग ह्या किती दिवस असाही प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळेला उत्तर असे देण्यात आले की राखीव जागांचा उद्देश केवळ नोकऱ्या मिळवणं, केवळ शिक्षण घेणं असा नसून तर तो माणूस म्हणून मान्यता मिळवणं आणि सगळ्या प्रकारच्या गुलामगिरीतून मुक्त होणं हा सुद्धा राखीव जागांचा एक उद्देश आहे. आता इथे सगळ्यात मोठी गुलामी जात व्यवस्थेची आहे. ती गुलामी जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत राखीव जागा चालूच राहतील. याचा अर्थ असा, जे वरचे लोक राखीव जागा कधी संपणार असा प्रश्न विचारतात तेव्हा त्याचं उत्तर त्यांच्याकडेच असायला पाहिजे आणि ते उत्तर म्हणजे जाती कधी संपणार आणि ह्यांची पिळवणूक कधी थांबणार याचा खुलासा त्यांनीच करायला पाहिजे, पण ते करत नाहीत. मग पुढे सगळ्याच जातीत गरीब आहेत, सगळ्याच गरिबांना राखीव जागा द्या असा एक विचार पुढे येऊ लागला. त्याच्यावरून आंदोलनं होऊ लागले आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या लोकांनी आपल्यासाठी काही राखीव जागासुद्धा आपल्या समूहाच्या, आपल्या राजकारणाच्या, आपल्या सत्तेच्या जोरावर मिळवण्यात त्यांना यश पण आलेलं आहे. पण आता राखीव जागाचा निकषच काय, आर्थिक की सामाजिक? तर सामाजिक निकष असायला पाहिजे, कारण आपल्याला समाज बदलायचा आहे. तो बदलण्यासाठी या गुलाम असलेल्या जातींचा, गुलामासारखं जगलेल्या जातींचा सर्व प्रकारचा विकास व्हायला पाहिजे. केवळ आर्थिक विकास चालू चालू उपयोगी नाही आहे. आपल्या समाजामध्ये कोणता माणूस प्रतिष्ठित असतो? ज्याच्या खिशामध्ये क्रेडिट कार्ड आहेत, डेबिट कार्ड आहेत, खूप मोठा महागडा फोन आहे, बंगला आहे, गाडी आहे, फार्म हाऊस आहे, तो सत्तेत आहे, तो कोट्याधीश आहे, तो कंपन्या चालवतो, तो प्रतिष्ठित असतो.
की जातीच्या नीच पातळीवर जन्माला आलेला त्याची प्रतिष्ठा कशी मोजायची? आपल्याकडची प्रतिष्ठा ही खिशात असलेल्या पैशावरून मोजली जात नाही, तर जात व्यवस्थेमध्ये तुमचं स्थान कोणतं आहे, तुम्ही खाली वर मध्यम शेवटी कुठे आहात याच्यावर तुमची प्रतिष्ठा ठरते. तुम्ही कितीही श्रीमंत असला तरी तुम्हाला धार्मिक क्षेत्रामध्ये तुम्हाला लायकी नाही आहे. तुम्ही कितीही श्रीमंत असला तर तुम्हाला रोटीबेटी व्यवहाराच्या बाबतीमध्ये मर्यादा येतात. परिणाम, माणसाची योग्यता मोजण्याचं साधन पैसा आहे हे उत्तर इथे चुकीचे ठरतं. कारण माजी उपपंतप्रधानांनी, दलित उपपंतप्रधानांनी एका पुतळ्याचे केलेलं अनावरण तो शूद्र आहे असं समजून तो पुतळा स्वच्छ केला, ते नाकारले गेलं. म्हणजे ज्याच्याकडे एवढी सत्ता आहे, एवढी श्रीमंती आहे, तो सामाजिक पातळीवर नीचेच आहे. ही मानसिकता बदलण्यासाठी राखीव जागांचा उपयोग करायचा आहे. याचा अर्थ असा नव्हे की गरिबांचा विकासच करू नका. गरिबांचा विकास करण्याची हमी राज्यघटनेने गेली घेतली आहे आणि त्याच्यासाठी वेगळे वेगळे पर्याय पण शोधलेले आहेत. हे सगळं मान्य करणारा एक वर्गसुद्धा आपल्याकडे आहे आणि त्याला विरोध करणारा एक वर्ग आहे. विरोध करणाऱ्या वर्गांची नावंसुद्धा घ्यायला हरकत नाही. त्याच्यात बी जे पी होता, त्याच्यात शिवसेना होती, त्याच्यात मनसे आहे, त्याच्यात अन्य हिंदुत्ववादी संघटना आहेत. त्यांचं एकच म्हणणं आहे की आर्थिक निकष वापरा, जात निकष वापरू नका. याबाहेर शरद पवारांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी पक्ष पण होता, राष्ट्रवादी काँग्रेस पण होती फुटण्यापूर्वीचे. आणि नव्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आहे त्याच्या एक महत्त्वाच्या नेत्या असलेल्या सुप्रिया सुळेने काही माध्यमांना मुलाखती देऊन सांगितले की आर्थिक निकष हाच राखीव जागांसाठी वापरला जावा. खरं म्हणजे हे काळाला, त्यांना लाभलेल्या परंपरेला, त्यांना लाभलेल्या विचारधारेंना उलटं फिरवण्यासारखं आहे. त्यांनी बोलताना सांगितलं की माझा मुलगा श्रीमंत आहे, मुंबईत असतो, त्याला राखीव जागा देऊ नयेत, तर चंद्रपूरच्या गरीब पोराला द्याव्यात. आता तुमचा मुलगा श्रीमंत आहे हे जग जाहीर आहे. तुम्हाला येणाऱ्या पन्नास पिढ्यात राखीव जागांची गरज भासणारी हे पण जग जाहीर आहे. पण हे उदाहरण प्रातिनिधिक स्वरूपाचं आहे का, तर ते नाही आहे.
फुले शाहू आंबेडकरांची परंपरा सांगणाऱ्या पक्षातल्या नेत्याने ही राखीव जागाविषयीची त्यांची परंपरा काय होती हे तर समजून घ्यायला पाहिजे. शाहू महाराजांनी पहिल्यांदा राखीव जागा सुरू केल्या, त्या काय आर्थिक निकषावर होत्या का? गरिबासाठी आर्थिक जागा होत्या की मागास जातीसाठी आर्थिक जागा होत्या, राखीव जागा होत्या? तर त्या मागास जातीसाठी होत्या. त्यांच्या अगोदर फुल्यांनी सुद्धा हीच भूमिका मांडली इंग्रज सरकारकडे. ती कधी मांडली? पुण्यातले काही ब्राह्मण शिष्टमंडळ घेऊन इंग्रजांना भेटत होते आणि सांगत होते, ब्राह्मण खूप गरीब आहेत, त्यांच्यासाठी राखीव जागा ठेवा, त्यांना प्राधान्याने नोकऱ्या द्या. त्यावेळेला फुल्यांनी काय लिहिलं? फुल्यांनी असं लिहिलं एका अखंडामध्ये, एका पोवाड्यामध्ये, त्यातल्या चार ओळी मी आपल्याला वाचून दाखवतोय, लक्षात येईल ही परंपरा काय आहे. अनुभव स्वतः लक्षून सांगतो खरे निक्षून, सर्व जाती निवडून घ्याव्या संख्या प्रमाण, द्यावी कामे नेमून होईल सुखसाधन, घालितो पदरी चुकीस नेमिता एका जातीस प्रवेश नाही शूद्रास, एका जातीचे सर्व मिळून देशा नाडीती, बाकीचे तोंडाकडे पाहती, ज्योतिराव बोधी करू नये एक जात भरती, भरिती होळकरी पोती. मला वाटतं सुप्रियाताईंना हे कळलं असेल किंवा या अगोदरच कळलं असेल. त्यांचं वाचन बऱ्यापैकी आहे, त्यांना जन्मजातच एक पुरोगामी विचारधारा आहे, त्यांचं कुटुंबच सत्यशोधक चळवळीतलं आहे. या समाजाचा, या कुटुंबाचा एकूण महाराष्ट्राकडे पाहण्याचा दृष्टिकोनही एक वेगळा आहे. असं असताना त्या आर्थिक निकषावर कशा काय घसरल्या? अशीच मागणी राज ठाकरे करत होते ना आठ दिवसापूर्वी आणि त्याच्यापूर्वी सुद्धा. बीजेपीची काय वेगळी मागणी आहे? आपल्या देशामध्ये जात एक वास्तव आहे आणि आर्थिक अवस्था बदलत राहते, अप डाऊन होत असते. जात हे कायमस्वरूपी वास्तव आहे. ते सोडवण्यासाठी सुप्रिया सुळेंनी काय मार्ग सांगितले? तुम्हाला आर्थिक निकष पाहिजे असतील तर हिंमत करून जात संपण्याची तारीख जाहीर करा ना. तुम्हाला आर्थिक निकष पाहिजे असतील तर रोज या देशामध्ये एका तासाला किती दलितांवर, किती महिलांच्यावर, किती आदिवासींवर हल्ले होतात, ते काय सगळेच आर्थिकदृष्ट्या मागास आहेत का? ते पण नोकऱ्या करतात पण हल्ले होतात. ते पण सिमेंटच्या घरात राहतात पण हल्ले होतात. कारण इथली जात तुमची आर्थिक स्थिती जुमानत नाही. जातीच्या उतरंडीमध्ये तुम्ही कुठे आहात यावरच तुमची प्रतिष्ठा आहे.
हे वास्तव नाकारण्यामध्ये काय पॉईंट आहे आणि सुप्रिया सुळे ते का नाकारतात आणि ते सांगतात ह्याच्यावर मत घ्या म्हणून? कदाचित मतदान त्यांच्या बाजूने जाईल सुद्धा, पण ते मतदान म्हणजे इथल्या हिंदुत्ववादी संघटनांनी तयार केलेल्या एका परिस्थितीचा परिपाक असेल. लोक कोमात गेल्यासारखे वागतायत, लोकांना काही कळत नाही, आर्थिक काय, जाती काय, सामाजिक काय, ग्लोबलायझेशन काय, वोट चोरी काय, काही कळत नाही लोकांना. एका वेगळ्या वातावरणात लोक जगतायत. पंधराशे रुपये मिळाले की धो धो मतदान करतायत ते. अशा परिस्थितीत मतदानाची भाषा करणं किती योग्य आहे? आंदोलन सुरू आहेत ना आपल्याकडे, जसे मॅच फिक्सिंग आहे तसं वोट फिक्सिंग आहे. कसं मतदान करायचं? आणि सुप्रिया सुळे हे जात वास्तव का नाकारतायत? आर्थिक निकष आणि कितीतरी पिढ्यांनी ते घेऊन आहे. आता हे त्यांना माहिती नाही आहे की ज्या कुटुंबात राखीव जागा आहेत ते काय त्या पिढ्यानपिढ्या घेत नाही त्याचा लाभ, कारण त्यांना पण क्रिमिलेअरची अट आहे. आई वडील जर नोकरी करत असतील, उत्पन्न वाढलेलं असेल तर पोराला फी भरावी लागते. माहिती नाही काय सुप्रिया सुळेंना? त्यांच्या ताब्यात एवढ्या शिक्षण संस्था आहेत महाराष्ट्रभर, पुणे जिल्हाभर. प्रश्न असा आहे की निदान त्याने आपल्या वडिलांच्याकडून तरी हे फुले शाहू परंपरा, हा बहुजनांचा महाराष्ट्र एकदा नीट समजून घ्यायला पाहिजे होता. पण अलीकडे राजकारणातली पिढी, ते पवार कुटुंबातले असो नाहीतर बिगर पवार कुटुंबातले असतो, ते खूप धावते, खूप धावते. या धावण्याचे परिणाम काय होईल आणि या खूप धावण्याचं डेस्टिनेशन काय आहे हे सुद्धा त्यांना कळत नाही. आपल्या विधानाचे सामाजिक परिणाम काय होतील, जातीवर काय परिणाम होतील, जातीची वीण एकात्मतेची उसवेल की घट्ट होईल याचा विचार करायला ही मंडळी तयारी नाही असं नाईलाजानं म्हणावं लागतं. या व्हिडिओचा समारोप करताना सुप्रिया सुळेंना म्हणावं असं वाटतं की तुमचं घराणं वेगळं आहे, तुमची विचारधारा वेगळी आहे, पण तुम्ही कुठे निघालात आता? तुम्ही काय बोलता आहात हे?
सगळ्या महाराष्ट्राला धक्का बसावा असं तुमचं विधान आहे आणि तुम्ही एकदम हसत खेळत करता ते. रात्री नीट झोप येईल असं म्हणता. सुप्रियाताई, तुमच्याकडून हे अपेक्षित नव्हतं. तुम्हाला जातनिहाय आरक्षण नको असेल तर हिमतीनं रस्त्यावर या आणि जात्यांताच्या चळवळीत भाग घ्या. जाती मोडो आंदोलन करा आणि मग आर्थिक निकषावर या. मला अजूनही शंका आहे, खरंच त्या मनापासून बोलल्या की राजकारणाचा भाग म्हणून बोलल्या, काय स्लिप ऑफ टंग झालं, हे येणारा काळ ठरवतील, त्या पण कधीतरी खुलासा करतील. पण तोपर्यंत सामाजिक विषमतेला खतपाणी मिळेल, ती वाढेल अशा पद्धतीचे विधाने त्यांनी टाळावेत असं माझं त्यांना सांगणं आहे. ते सांगण्याचा मला हक्क पण आहे, मला अधिकार पण आहे. तूर्त एवढंच. धन्यवाद.